आता बातमी आहे Nashik मधून. Nashik जिल्हा बँकेच्या प्रशासकानं राजीनामा दिलाय. प्रतापसिंह चव्हाण यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे आणि त्यामुळे एकच चर्चा आता रंगलेली आहे. Nashik जिल्हा बँकेच्या प्रशासकानं तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. चव्हाण यांनी आपला पदाचा राजीनामा दिल्यामुळे आता इथे चर्चा रंगलेली आहे. तोटा वाढण्याचं कारण देत त्या संदर्भातली शक्यता असल्यामुळे त्यांनी राजीनामा दिल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. फेब्रुवारी 2022 मध्ये चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. गेल्या 4 वर्षात 3 अधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. तब्बल 2100 कोटींच्या थकीत कर्जामुळे अडचणीत सापडलेल्या Nashik जिल्हा बँकेचे प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देणार आहेत आमचे प्रतिनिधी योगेश खरे. योगेश सर, आपण पाहतोय की Nashik मध्ये जिल्हा बँकेमधले जे प्रशासक आहेत चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे. कुठेतरी राजकीय हस्तक्षेप सुद्धा होत होता तसाही आरोप करण्यात आलेला आहे आणि 4 वर्षांमध्ये 3 प्रशासकांनी राजीनामा दिलेला आहे. काय नेमकी एकूण तिथली स्थिती आहे आणि काय नेमकं झालेलं आहे की प्रशासक राजीनामा देत आहेत?
खरं आहे, Nashik जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची जिल्हा बँक होती आणि आशिया खंडात सर्वात लोकप्रिय आणि सर्वाधिक कर्ज वाटप करणारी बँक होती. हिचा जो आराखडा होता गेल्या 10 वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर हा 4,500-7,500 कोटींचा आराखडा होता. इतक्या मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप होत होतं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात फायदा असलेली ही बँक आज पूर्णपणे डबघाईला आलेली आहे. 2300 कोटी रुपयांचं कर्जाची थकबाकी आहे आणि ही वसूल करणं हे प्रायोरिटी म्हणून प्रशासकांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं होतं. प्रशासक जवळजवळ 2020 पासून या ठिकाणी नियुक्त करण्यात आले, मात्र कुठलंही काम या प्रशासकांना करू दिलं जात नाही आणि जी वसुली करायची असते शेतकऱ्यांकडून ती होऊ दिली जात नाही. कठोर भूमिका घेणाऱ्या प्रशासकांना अक्षरशः राजीनामा द्यायला भाग पाडतं. त्याचाच हा एक आजचा आपल्याला परिणाम दिसतोय. प्रतापसिंग चव्हाण यांनी सुद्धा राजीनामा दिलाय. आपण जर आत्ता गेल्या काळातल्या गोष्टी बघितली तर जे दोषी संचालक आहेत ज्यांच्यावर जवळजवळ 180 कोटींची थकबाकी आहे आणि त्या संचालकांकडून हे सगळे पैसे वसूल करणं अपेक्षित आहे. मात्र सरकार वेळेवर या सर्व संचालकांना पुढे तारीख देत असतं आणि त्यांना माफ करत असतं. पण आत्ताची जी परिस्थिती आपण बघितली तर या संचालकांकडून 180 कोटी येणं आवश्यक होतं. शेतकऱ्यांकडून तातडीनं वसुली होणं आवश्यक होतं. जर ही 2300 कोटी रुपयांची थकीत वसुली झाली नाही तर रिझर्व्ह बँकेनं बँकेचा परवाना रद्द करण्याचा इशारा दिला आहे. असं असताना प्रशासकांना जर काम करू दिलं जात नसेल, सातत्यानं बैठका घेऊन शेतकऱ्यांच्या बाजूंची भूमिका घेतली जात असेल तर या ठिकाणी मोठी अडचण निर्माण होऊ शकते, म्हणून प्रशासकांनी या ठिकाणी राजीनामा दिला आहे. खरं म्हणजे राजकीय लोकांसमोर शेतकऱ्यांना सांभाळणं हा पण एक महत्त्वाचा प्रश्न असतो आणि ह्या सगळ्या सुंदोपसुंदीतून या बँकेचं आज भवितव्य टांगणीला लागलं असं म्हणता येईल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.